आजकाल गो तस्करी आणि ढोरं चोरी जायच्या घटनात एक वेगळीच वाढ झाली आहे. इतक्या ढोरं चोरी चालले की लोक लागे अक्षरशः वज्जर बेजार झाले ना भाऊ. पण त्याच्यात आणखीन एक घटना परतवाडा शहरातली आहे. परतवाडा शहरातल्या टिळक चौकचा जो रोड आहे की नाही, त्या रोड परिसरात एका फोर व्हीलरवाल्या फोर व्हीलर आणली म्हटलं रातच्या पोटात आणि त्यानं फोर व्हीलरमध्ये गाई टाकून लय मोठ्या प्रमाणात ढोरं चोरून नेले. फोर व्हीलर गाडी आणि त्याच्यातही ढोरं चोरून नेले. त्याच्यात अर्चना संजय पेडेकर याच्या एक गाय आणि एक वासरू जवळपास 50,000 रुपये त्याची किंमत होती. रुपेश भाऊ माकोड याची 40,000 किमतीत जनावर आणि याशिवाय गोपी पान सेंटरवाले जे आहेत ना, त्याचंही म्हटलं 30,000 रुपयात जनावर गाडीत टाकून चोरी गेल्याच्यानं मोठी खळबळ होऊन बसली. एक तर कसं आहे, ज्याच्या घरी ढोरं आहेत ना भाऊ, लेकरासारखा जीव, लेकरासारखा जीव म्हटलं त्या जनावराले हरेक जण लावत असते. पण त्याच्यात अशा प्रकारचा तितंबा झाल्याच्यानं पाय गाडी हे पाय टू व्हीलरवाल्यानं पहिल्यांदा की नाही त्यानं पाहिलं की बा कसा आहे माहोल काय आहे आणि त्याच्या पाठोपाठ आली म्हटलं फोर व्हीलर गाडी आणि त्या फोर व्हीलर गाडीत टाकून जनावर चोरी गेल्याच्यानं एकच खळबळ होऊन बसली. पाय हे पाय, हे गाडी आणली मागं रिवर्स आणली, पहा रिवर्स आणला गाडी. हे गाडी आणली त्या ठिकाणी, त्या ठिकाणी आणली आणि बरोबर लावली आणि त्याच्यात भरले ना जनावरं. आणि अशा प्रकारच्या घटना जर होत असतील तर या चोराची म्हणजे किती हिंमत वाढली याचा फक्त तुम्ही विचार करा. अशा फोर व्हीलर गाडीत भरून जनावरं चोरी जात असल्याच्यानं जे गोपालक आहेत की नाही, हे राजू वज्रच कटायला ना. बरं, ह्या घटना नुकतं परतवाडा शहरातच नाही, परतवाडा शहराच्या आजूबाजूने मोठ्या मोठ्या चालू आहेत ना. पा गाय आणली आणि पा त्यात कसा टाकून राहिला तो. तर गाडीचा नंबर याच्यात सध्या जरी क्लिअर दिसत नसला तर परतवाडा पोलीस स्टेशनात याची आता नोंद झाली, याची आता चौकशी करणं चालू आहे की हे गाडी कुठून आणली, काय आणली. पण अशा प्रकारची आधुनिक पद्धतीनं चोरी करायची हे पद्धत लयच खतरनाक झाली ना. आणि याच्यात शेतकऱ्याचं सर्वसामान्य नुकसान होत आहे. आणि ह्या गायी जातात कुठे, तर ह्या गायी चालल्या कतलीले. याच्यावर पोलीस प्रशासनानं ह्या जे कोणते तस्कर आहेत यायले पकडून कठीणच्या कठीण शिक्षा द्यायला पाहिजे. पहा, हे गाडीत भरला, जबरदस्तीनं गाडीत भरणं चालू आहे आणि बसला आणि चालला आहे जनावर घेऊन. ह्या घटना परतवाडा शहरात होत असल्याची हे रिअल CCTV footage सध्या आपल्याला प्राप्त झाले आहे. हे टिळक चौक परतवाड्यातली घटना आहे. म्हणजे अशा अशा जर घटना होत असतील तर ते जे जनावरवाले आहेत ना, येणं काय करा बाबा, हाच तर सर्वात मोठा विषय पडला आहे. आपा आले, गाई घेऊन पसार झाले. पहा, अशा घटना होत आहेत. म्हणजे हे गोतस्कर किती याची हिंमत वाढली हे या बातमीहून सिद्ध होत आहे म्हटलं भाऊ.